कंट्रोलमध्ये आणून भ्रष्टाचार कमी झालेला आहे. केंद्र सरकारवर भ्रष्टाचाराचा बोट नाहीये. त्याचबरोबर अर्थव्यवस्था वाढत आहे आणि भारताचा सन्मान सुद्धा जगभरात वाढलेला आहे. थोडक्यात भारताचं तकदीर आणि तस्वीर बदलण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात झालेलं आहे आणि आपल्याला या भारत देशाला आत्मनिर्भर बनवण्यासाठी, भारत देशाला आत्मनिर्भर बनवण्यासाठी ही विकासाची यात्रा आहे. तरी विकासाच्या यात्रेमध्ये आपण मोठ्या संख्येनं सामील व्हावं आणि आपल्याला आपल्या गावामध्ये सुद्धा अशा प्रकारची गाडी आली असेल किंवा येणार आहे. म्हणून गावकऱ्यांना मी विनंती करतो, तुमच्या गावामध्ये ज्यावेळेस गाडी येईल त्यावेळेस वेगवेगळ्या योजना समजून घ्या आणि वेगळं समजून तुम्ही गावकऱ्यांना मदत करा आणि एक आपण विकसित कसं होऊ, आपलं राष्ट्र विकसित कसं होईल त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. या प्रसंगी मी जास्त वेळ नाही घेता सांगू इच्छितो, कन्नड शहराचे 2-3 प्रॉब्लेम आहेत. राजपूत साहेब, तुमच्याकडून तर काही झालं नाही, तेवढं 2 वर्ष तुम्ही होते. कन्नड पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, अजूनही काही झालेलं नाहीये. आम्ही आमचे कार्यकर्त्यांनी करून टेक्निकल मंजुरी घेतलेली आहे. लवकरच माननीय मुख्यमंत्र्याकडे जाऊ आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न कन्नडचा सोडवू. आज या कन्नड शहराला वर्षानुवर्ष झालं अजूनही ड्रेनेज नाहीये. ड्रेनेजचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही. कन्नडचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, हे आमचे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा यांच्याकडे 8-10 दिवसात बैठक लावून लवकरात लवकर या कन्नडच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, ड्रेनेजचा प्रश्न सोडवू आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आम्ही याचं भूमिपूजन करू असं मी या प्रसंगी सांगू इच्छितो. एकंदरीत केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, हे डबल इंजिन सरकार आहे, एकाच विचाराचं सरकार आहे, कुठेही अडवणूक नाही. म्हणून केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून संभाजीनगर जिल्ह्याचा विकास आणि कन्नड तालुक्याचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, हेच आम्ही सांगण्यासाठी आलो. आणि आमच्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये भारत देशाला विकसित राष्ट्र बनवायचं आहे आणि राष्ट्र बनवण्यासाठी आपण एक सर्वांनी मिळून जी संकल्प घेतली, जी शपथ घेतली, त्या शपथीचं आज श्रद्धेय अटलजी यांच्या जन्मदिनी, यांच्या जयंती निमित्त त्यांना अभिवादन करू आणि परत एकदा हे भारत राष्ट्र विकसित राष्ट्र कसं बनेल त्यासाठी प्रयत्न करू, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि मी माझ्या विचारला.